तर मंडळीनो, कथा अशी आहे. पांडव हे वनवास भोगत असताना एकदा घरात पक्वानांचा स्वय स्वयंपाक चालू असताना धर्मराजाला प्राणाहून प्रिय असलेल्या भगवान श्रीकृष्णाची आठवण झाली. आपण पण बघा, घरामध्ये ज्यावेळेला स्वयंपाक करतो, एखादा वेगळा असा एक पदार्थ बनवतो, त्यावेळेला समजा आपला मुलगा पर परगावी असेल सर्व्हिससाठी आणि आपण त्या दिवशी जर बासुंदी बनवली घरामध्ये, अरे आज तो नाही ना, आपण खातोय सगळी, पण आता तो असता तर त्याला फार आवडते बासुंदी, असं आपल्याला आठवण येत असती. आणि पांडवांना नेहमीच श्रीकृष्ण हा हवा हवा असा वाटायचा. म्हणून हा जो धर्मराजा आहे त्याला अगदी आपल्या प्राणापेक्षा प्रिय असलेल्या श्रीकृष्णाची आठवण झाली आणि म्हणून त्यांना आणण्याकरता नकुल, सहदेव, अर्जुन, द्रौपदी प्रत्येकाला विचारलं की तुम्ही आणाल का श्रीकृष्णाला इथं जेवायला? परंतु एवढ्या थोड्याशा अल्प अवधीमध्ये श्रीकृष्णाला कसं आणता येईल, अशक्य आहे. म्हणून सगळ्यांनी याला नकार दिला. नंतर धर्मराजाने भीमाला शय्यागृहातून उठून उठून यायला सांगितलं आणि सांगितलं नंतर की देवाला आजच्या आज आपल्या पंक्तीला भोजनास घेऊन ये असं सांगितलं. आणि भीमानं सुद्धा ते कबूल केलं बरं का. आणि सगळ्यांना आश्चर्य वाटलं, कसं काय यानं कबूल केलं, कारण हे अशक्य आहे. नंतर भीमानं ते कबूल केलं आणि जाऊन परत शय्यागृहात झोपला. जेवणाची वेळ झाली, पुढे सगळी जण पंक्तीला बसली, फक्त तूप वाढायचं तेवढंच राहिलेलं होतं. तेव्हा भीमाला उठवलं सगळ्यांनी, अरे उठ, तू कृष्णाला घेऊन येणार होतास ना भोजनासाठी, मग अजून तू झोपलायस झोपलायस केव्हा आणतोस त्याला, पंगत बसली आहे. कारण भीम जो वचन दिलेलं त्यांना हे सगळ्यांना खोटं वाटत होतं, हा काय आणतोय कृष्णाला असं वाटत होतं सगळ्यांना. पण पंगत बसली आहे आणि आता कबूल केलेलं वचन सत्य करायलाच पाहिजे म्हणून केलं काय, भीमानं गदा उचलली. तेव्हा धर्मराज म्हणाले, भीमा, अरे भीमा, ही युद्धाची वेळ नाही रे, जेवणाची वेळ आहे. भीम म्हणाला, या प्रसंगी गदेची जरुरी आहे. असे म्हणून बाहेर येऊन अंगणामध्ये गदेला सांगितलं. गदेला काय केलं, आपल्या उपास्य देवतेची शपथ घातली आणि ती गदा वर फेकली.
आणि हा भीम मान खाली करून उभा राहिला, कारण सरळ मानेवरच येण्याची शपथ घातली होती गदेला. आणि भीमानं भगवंताचा धावा सुरू केला. हा धावा ऐकून आणि ती गदा भीमाच्या डोक्यात पडणार तेवढ्यात भगवंत तिथे प्रगट झाले आणि ती गदा वरचे वर त्यांनी धरली आणि म्हणाले, अरे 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 भीमा, असं का करायचं असतं? भीम म्हणाला, अहो देवा, एवढ्या वेळात, एवढ्या थोड्याशा वेळामध्ये, अल्पावधीमध्ये तुम्हाला द्वारकेतून आणण्याचा, इथे आणण्याचा दुसरा कोणताही उपाय नव्हता. म्हणून भगवंत कुठे दिसत नाहीत, पण धावा त्याचा केल्यानंतर तो त्या ठिकाणी प्रगट झाल्याशिवाय राहत नाहीत. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, कुठे न दिसे पाहता उडी घाली अवचिता. तर या कथेतून म्हणा, तर आपल्याला काय, आपण म्हणतो की देव कुठे नाहीये, कुठे दिसत नाहीये, भगवंत कुठे दिसत नाहीये, पण भक्तांनो, त्याचा जर तुम्ही धावा केला तर तो तिथे प्रगट झाल्याशिवाय राहत नाही. आम्ही जप करत असतो भगवंताचा, पण आतनं ठाम विश्वास असतो का की नाही भगवंत येणारच, असा विश्वास ठेवा मनी आणि मग त्याचा धावा करा. नक्कीच भगवंत तुमच्या भेटीला धावून येणारच. तर अशी होती आजची कथा. आपल्याला कशी वाटली सांगा, कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि पुढच्या कथेसाठी आपण उद्या भेटायचं.